नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सकाळी नाश्ता करून दोघांनीही बाहेर जायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे कीर्ती तयार होत होती. निलेश आंघोळीला गेला असताना दारावरची बेल वाजली. कीर्तीनं की होलमधून बघितलं. दारात एक परदेशी स्त्री उभी होती. तिच्या कडेवर 2 वर्षाचं गुटगुटीत मूल होतं. कीर्तीनं दार उघडलं. Is Nilesh here? कीर्ती काही बोलणार तोच निलेश खोलीत आला. त्या स्त्रीकडं बघून तो इतका दचकला की कीर्तीच्या मनात शंका आली. पण त्या स्त्रीनं निलेशला काही संधीच दिली नाही. ती त्याच्यावर तुटून पडली. You cheated me. How could you do this to me? असं किंचाळत ती एका हातानं त्याला मारू लागली. कीर्तीचा अगदी दगड झाला. तिच्या तोंडातून शब्दही फुटेना. मनात विचारांचं काहूर माजलं. हिला फसवलं म्हणते ही, आणि माझं काय? माझं तर आयुष्यच उद्ध्वस्त केलं यानं. बातमी मिळताच कीर्तीचे आईबाबा अथक प्रयत्न करून कसाबसा व्हिसा मिळवून अमेरिकेत पोचले. लाडक्या लेकीची अवस्था बघून ते बिचारे फारच खचून गेले. पोलिसात देऊया, त्याला असा सोडणार नाही मी. माझी मुलगी काय रस्त्यावर पडली होती काय? बाबांना संताप आवरेना. पण कीर्तीनं आणि तिच्या आईनंच त्यांना शांत केलं. जे घडायचं ते घडून गेलंय बाबा. एकतर त्याचं एक लग्न आधीच झाल्यानं आमचं लग्नही वैध नाहीये आणि कोर्टाने त्याला करायला भाग पाडलं तरी मला त्या नीच माणसाबरोबर संसार करायचा नाही आता. मी माझ्या पायावर उभी आहे. माझं आयुष्य जगायला समर्थ आहे मी. कीर्तीनं निक्षून सांगितलं होतं. निलेश केव्हाच त्याच्या बायकोबरोबर राहायला गेला होता. पण कीर्तीच्या दुर्दैवाचं दशावतार अजून संपले नव्हते. थोड्याच कालावधीत तिला दिवस गेल्याचं लक्षात आलं आणि ती मुळापासून कोसळून पडली. तिनं निलेशला फोन केला, पण अपेक्षेप्रमाणेच त्यानं कुठलीही जबाबदारी घ्यायला नकार दिला. आता कीर्तीसमोर बाळाला जगात येण्याआधीच नाहीसं करणं एवढा एकच पर्याय होता. पण आईबाबांनी खूप समजावून सांगितलं तरी तिचा जीव ते करू धजावत नव्हतं. सगळीकडून अंधार दाटून आल्यासारखं तिला वाटत होतं. दिवसामागून दिवस जात होते. असाच एक दिवस ती ऑफिसच्या लंच टाईममध्ये डबा उघडून बसली होती. पहिला घास घेणार तो समोरच्या टेबलावरून शब्द आले, कितने दिन हो गए अम्मा के हाथ की इडली खाए. तिनं दचकून त्या दिशेनं बघितलं. गव्हाळ वर्णाचा भरपूर उंचीचा एक तरुण तिच्याकडे बघून हसत होता. लीजिए ना, मेरी माँ ने बनाई है. त्यानं डब्याच्या झाकणात 2 इडल्या आणि चटणी घालून तिला दिली. राम अय्यर मूळचा मद्रासचा, पण शिक्षणानिमित्ताने आणि नोकरीसाठी बराच काळ मुंबईत राहिलेला होता तो. कीर्तीच्या सेक्शनमध्ये बाकी कोणीच भारतीय नव्हते. आधी ती संकोच आणि स्वतःच्या वेदनेच्या कोशात गुरफटून गेल्याने रामशी मोजकंच बोलत असे. पण दिलखुलास स्वभावाच्या आणि अस्खलित मराठी बोलू शकणाऱ्या रामनं आपल्या स्वभावानं तिची मैत्री आणि विश्वास लवकरच संपादन केला.
एक दोनदा कीर्तीला सोडायला घरीसुद्धा आला. थोड्याच दिवसात दोघांची घनिष्ठ मैत्री जमली. रामनंही तिचा भूतकाळ समजल्यावर तिच्या मनावर फुंकर घालायचा प्रयत्न केला. पण आपल्या मर्यादा त्यानं कधीच सोडल्या नाहीत आणि महिनाभरातच त्यानं कीर्तीच्या घरी तिच्याशी लग्न करण्याबद्दल विचारलं. घरात आधी साऱ्यांनाच धक्का बसला. या मुलात तर काही खोट नाही ना असंही त्यांना वाटून गेलं. पण रामची भावना एकदम प्रामाणिक होती. त्याला कीर्ती मनापासून आवडली होती. त्याच्या घरात फक्त म्हातारी आई होती. तिचा अर्थातच या लग्नाला तीव्र विरोध होता. कीर्तीनं आधी नाहीच म्हटलं त्याला. पण आईबाबा आणि स्वतः रामनं तिची खूप समजूत घातली. तिच्या होणाऱ्या मुलाचं पितृत्व स्वीकारायलाही तो तयार होता. शेवटी रामच्या निर्मळ मनाचा विजय झाला. एका शुभ दिवशी कोर्ट मॅरेज करून कीर्तीची सौ कीर्ती राम अय्यर झाली. राहुलच्या जन्माच्या वेळी राम तिचा हात घट्ट धरून उभा होता. बर्थ सर्टिफिकेटवर जेव्हा त्यानं राहुल राम अय्यर असं लिहिलं तेव्हा कीर्तीचे डोळे भरून आले होते. 6 महिन्यांचा व्हिसा संपवून आई-बाबा भारतात परत गेले. या 6 महिन्यात तिच्या जगात केवढी मोठी उलथापालथ झाली होती. पण निदान तिच्या आयुष्याची दोरी रामसारख्या मजबूत हाती सुखरूप लागली याचाच आनंद मानून डोळे गाळतच ते मायदेशी परतले. राहुलनंतर कीर्तीला पुन्हा मूल झालंच नाही. पहिल्या बाळंतपणातील काही गुंतागुंतीमुळे तिला मूल होणं शक्यच नाही असा रिपोर्ट आला तेव्हा ती खूप रडली होती. पण रामनंच तिचं सांत्वन केलं. राहुल जसजसा मोठा होऊ लागला तसं कीर्तीपेक्षाही रामशी त्याचे मायेचे बंध विणले जाऊ लागले. रामनंही त्याच्यावर तितकंच प्रेम केलं. आयुष्याची विस्कटलेली घडी नीट बसली होती. रामच्या आई एकदा येऊन गेल्या आणि सुनेचं सावळं सौंदर्य आणि शालीनतेनं त्यादेखील हरखल्या. सारं काही सुरळीत चाललं होतं आणि राहुल कॉलेजला जायच्या वेळी निलेशचं सावट पुन्हा तिच्या संसारावर घिरट्या घालू लागलं होतं. रामनं सांगितलेलं सारं काही राहुलनं नीट ऐकून घेतलं. काही काळ खोलीत जीवघेणी शांतता पसरली. राहुलच्या डोळ्यांच्या कडांना पाणी साचलं होतं. ते तसंच उघडू देत ओठ दाताखाली दाबून तो हलकेच म्हणाला, मी बाबांना म्हणजे त्या माणसाला भेटलो एकदा तर चालेल का? मला एकदा त्यांना भेटायचंय. बाबा हे संबोधन निलेशसाठी ऐकून रामला कोणीतरी आपल्या काळजावरून सुरी फिरवतंय असं वाटलं. हो जरूर. तुला वाटेल तेव्हा भेट तू. आवाज प्रयत्नपूर्वक काबूत ठेवत राम म्हणाला. राहुल पुढे काहीही न बोलता उठून वर गेला. कीर्ती आणि राम कितीतरी वेळ निःशब्द बसून होते. पुढे साऱ्या नको नकोशा वाटणाऱ्या घडामोडी अगदी वेगानं आकार घेत गेल्या.
निलेशनेही फोन करून राहुलला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. रामने अगदी हसतमुखाने त्याला होकार दिला. राहुल तर त्या दिवसापासून आईबाबांशी कामापलीकडे बोलतच नव्हता. प्रत्येकाच्या मनात एक काहूर माजलं होतं. घरातली शांतताही कमालीची स्फोटक बनली होती. पुढच्या आठवड्यात रविवारी निलेश आणि राहुलची भेट होणार असं ठरलं. कीर्ती आणि राम त्याला हॉटेलमध्ये सोडून देणार होते. निलेश तिथेच येणार होता. तासा दीड तासानं ते राहुलला परत न्यायला येणार होते. कीर्तीला रडू येत होतं. मधूनच ती रामला बिलगून, राम, तुला भीती नाही वाटत का रे? तो निलेशच्या जास्त जवळ जाईल आणि आपल्याला दुरावेल याची? वाटते कधी कधी, एखाद्या दुबळ्या क्षणी. मीही माणूसच आहे गं. पण खरं सांगू कीर्ती, माझं मन मला सांगतं अशावेळी, मी फक्त त्याला जन्म दिला नाही, बाकी सारं केलं. तो माझा मुलगा नाही हे कधीच वाटलं नाहीये मला. अगदी तो झाल्या झाल्या त्याला छातीशी धरलं ना, तेव्हापासून तो मला माझाच वाटत आलाय. माझ्या प्रेमात नक्कीच इतकी ताकद आहे गं. तो निलेशच्या जवळ जाईल की नाही हे नाही मी सांगू शकणार, पण माझ्यापासून दूर जाणार नाही हे नक्की. त्याच्या या बोलण्यानं कीर्तीला तेवढ्यापुरतं बरं वाटत असेल, पण मनातून मात्र ती अस्वस्थच होती. रविवार उजाडला. सकाळी 11ची वेळ ठरली होती. राहुल न बोलताच तयार झाला. ठरल्याप्रमाणे तिघं निघाली. हॉटेलच्या आवारात रामनं गाडी थांबवली. बाहेरच्या एका टेबलावर उन्हाच्या छत्रीखाली निलेश बसला होता. मागे वळूनही न बघता राहुल निघाला. राहुल, तासाभरानं येतो आम्ही तुला घ्यायला. रामनं त्याला आवाज दिला. नको, माझं झालं की मी फोन करीन, मग या तुम्ही. ओके, सेलफोन घेतलायस ना? नुसतीच मान हलवून राहुल चालू लागला. कीर्ती आणि राम घरी आले. टीव्हीचं कुठलं तरी चॅनेल लावून दोघं बसून राहिले. त्यांचं लक्ष अर्थातच फक्त घड्याळाकडं होतं. संथ पावलं टाकत राहुल निलेश बसला होता त्या टेबलाकडे गेला. त्याला बघताच निलेश उठून उभा राहिला. ये बस राहुल, काय घेणार तू? बाबा कधीच हा प्रश्न विचारत नाहीत. राहुलच्या मनानं नकळत तुलना केली. आपण सगळे हॉटेलमध्ये गेलो की ते आपला आवडता ज्यूस आणि काहीतरी चमचमीत स्टार्टर्स मागवतात आणि मग काय राहुल, ती कोण पोरगी होती काल सॉकर फील्डवर, असं काहीसं मिश्किल बोलून आधी हसवतात आईला नि आपल्याला. पण पुढच्याच क्षणी तो विचार त्यानं एखाद्या जळमटासारखा झटकून टाकला. यांना अजून आपली काहीच माहिती नाहीये, मग कसं बरं कळणार त्यांना? नको मला काहीच, नुसत्या गप्पाच मारू. अरे असं कसं? थांब, मी कॉफी मागवतो. मला यावेळी कॉफीशिवाय होत नाही. राहुलला खरं म्हणजे कॉफी अजिबात आवडत नसे, पण आयुष्यात बऱ्याच नावडत्या गोष्टी असतात. हं. एक सुस्कारा सोडून तो सावरून बसला. कॉफी येईपर्यंत निलेश स्वतःबद्दल बरंच काही बोलत होता. सवयी, आवडीनिवडी. ते ऐकून राहुलला जरासा कंटाळाच यायला लागला. पण हे सुद्धा माहीत हवंच की आपल्याला. आता यापुढे हे बाबा देखील आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग असणार आहेत.
कॉफी आली तरी निलेश बोलतच होता. राहुल हळूहळू कॉफीचे घुटके घेत त्याचं बोलणं ऐकत होता. पण त्याचं लक्ष त्या बोलण्याकडे फारसं नव्हतंच. तोंडातल्या कडवट कॉफीच्या चवीसारखाच मनात घोळत असणारा तो कडवट प्रश्न शेवटी धाडकन विचारून मोकळा झालाच तो. आज इतक्या वर्षांनी मला भेटायला कसे आलात तुम्ही? याआधी कधीच यावंसं नाही वाटलं तुम्हाला? राहुलच्या स्वरातल्या धारेनं निलेश एक क्षणभर चपापला. पण दुसऱ्याच क्षणी त्याच्या घाऱ्या डोळ्यात काहीशी गुर्मीची, काहीशी रागाची छटा उमटली. ते खरंच इतकं महत्त्वाचं आहे का राहुल? मी आलो, आपली भेट झाली, हे महत्त्वाचं नाहीये का? महत्त्वाचं कसं नाही? या प्रश्नांची उत्तरं माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहेत. इतकी वर्ष तुम्हाला आपल्याला कोणी मुलगा आहे याची आठवणही झाली नाही आणि अचानक एखाद्या वादळासारखे तुम्ही माझ्या आयुष्यात येता काय, हे सारं इतकं सहज वाटतंय का तुम्हाला? राहुल, मी तुझा राग समजू शकतोय, पण तिला, ग्रेसीला तुमच्याशी कुठलेही संबंध ठेवलेले चालणार नव्हते. तिनं तसं वचनच घेतलं होतं माझ्याकडून. वचन? हं. राहुलला आता संताप आवरेना. आईशी केलेलं लग्न, तिच्याबरोबर काढलेले 6 महिने इतक्या सहज विसरला हा माणूस आणि बाकी सारी वचनं पाळणं जमलं याला. एक प्रकारचा सुन्नपणा आला होता राहुलच्या मनाला. कशाला आलो आपण यांना भेटायला? काय गरज होती? आणि मग इतक्या वर्षांनी का आलात? कुतूहलानं रागावर विजय मिळवला होता. म्हणजे काय आहे की ग्रेसीचा आणि माझा घटस्फोट झाला गेल्या 2 महिन्यापूर्वी. मुलांचा ताबाही तिच्याकडेच गेला. तेव्हा खूप वाटायला लागलं या 2 महिन्यात की आपला अजून एक मुलगा आहे. म्हणजे तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही त्याला टाकून दिलं आणि आता मनात येईल तेव्हा आपण त्याला जाऊन भेटू शकतो, आपल्या बाप असण्याचा हक्क गाजवायला. भावना अतिरेकानं राहुलचा आवाज इतका चढला की त्याला धाप लागली. आजूबाजूचे लोक विचित्रपणानं आपल्याकडे बघतायत ही जाणीव झाली तसा तो पुन्हा खाली बसला. आज आयुष्याच्या मध्यावर तुम्ही एकाकी पडलात म्हणून तुम्हाला आठवण झाली माझी. कुठे होतात तुम्ही इतकी वर्ष? मी पहिलं पाऊल टाकलं तेव्हा? माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी? मला मांडीवर बसवून घास भरवताना? तेव्हा माझे बाबा होते माझ्याजवळ. तुम्ही, तुमचा काहीही हक्क नाहीये माझ्यावर. पुन्हा कधीच नका येऊ माझ्याकडे. मी तुम्हाला वडील मानत नाही, मुळीच नाही. पालथ्या हातानं डोळ्यात दाटू पाहणारं पाणी पुसत राहुल उठला. राहुल बाहेर येऊन तिरमिरीतच त्यानं टॅक्सीचा नंबर डायल केला. बाबा इथवर येईपर्यंतचाही उशीर नको होता त्याला. मगाशी किती निरभ्र होतं आकाश नि आता ढग पुन्हा दाटायला लागले होते आभाळात. घरी पोचताच दारावरची बेल जोरजोरात वाजवायला सुरुवात केली त्यानं. आई बाबा आहेत की बाहेर गेलेत? कमालीचा अस्वस्थ झाला तो या विचारानं. दार उघडणाऱ्या आईला हातानं बाजूला करूनच तो अधीरतेनं आत शिरला. बाबा कुठे आहेत गं?
तिच्या उत्तराची वाटही न बघता तो धाडधाड जिना चढून वर गेला. खोलीच्या खिडकीशी राम उभा होता. त्याचे रुंद खांदे केवढेतरी झुकलेले वाटले राहुलला. बाबा. अन पुढे काही बोलताच येईना त्याला. आवेगाने तो रामच्या मिठीत शिरला. बाबा, मी फक्त तुमचाच मुलगा आहे. फक्त तुमचाच. I don't know anybody else. मागून आलेली कीर्ती ओल्या डोळ्यांनी हे सारं बघत होती. त्याचं हे कोसळणंसुद्धा फार फार सुखावून गेलं तिला. हलक्या पावलांनी ती जिना उतरायला लागली. मध्यावर पोचत नाही तोच रामचा आवाज आला. कीर्ती, भजी राहिलीयत हां. तू सुरुवात कर, आम्ही दोघं आलोच तुझ्या मदतीला. कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर please like, share and subscribe करा. Thanks for watching.